तर गाईस, तुम्ही बघू शकता, बालाजीला आलो. एवढी जास्त थंडी, एवढं धुकं धुकं पडलंय ना, बापरे, लय जास्त थंडी. इथे शाल तर आहे, पण हे नव्हतं. हे बघा कसं आहे.
तर
कितने का ये?
150 रुपये.
कम नाही क्या? 150 अरे, 150 रुपयाला म्हणते. आपल्या इथे 100 रुपयाला भेटलं असतं ना. काही कमी पण करा ना. त्यांना काय आपली भाषा कळत नाही, आपल्याला त्यांची भाषा कळत नाही. काय करायचं आता?
ठीक आहे.
ये देखो, इधर मेरी अम्मा किधर भी चालू, इथंच म्हणते, ब्रश आहे का ब्रश? आम्ही आता रात्रीचं फिरत फिरत आलोय, त्यामुळे अवतार माझा इग्नोर करा. असं झोपेतनं उठून आले रात्रीचं. रात्रीचं व्ह्यू एवढा भारी आहे ना गाईज इथं, तुम्हाला काय सांगू यार, लय भारी आहे रात्री. मस्त मजा आहे. आम्हाला चालल्या. तर मित्रांनो, 150 रुपयाचं तर काय मी घेतलं नाहीये. हे बघा, हे असं जुगाड केलंय, शालच पांघरली आहे. लय थंडी, कारण की खरंच एवढी थंडी आहे ना, अफाट थंडी. तुम्हाला धुकं बघायचं असेल तर मी जायचं मंदिराकडं. एवढं डेंजर असं धुकं आहे ना, काही दिसत पण नाहीये, माहितीये का? एवढं धुकं आहे. हे बघा, इकडे सगळे लोक अजून फिरण्यावरतीच आहेत. हे बघा, माझी मम्मी तिकडे लगेच गेली. चला तर आपण जाऊया. चले. अरे भाई, कशाला तोंड धरतोय मला? लांब धर ना जरा.
अरे, मग कुठं धरू आता? असं धरू का?
हा, तसं धर.
आवाज येईल का तुझा?
येते माझा आवाज चांगला.
एवढा मोठा आहे का तुझा आवाज? नाही नाही.
नहीं, टैक्सी में नहीं जाते हम लोग, हम लोग पैदल जाते हैं, क्योंकि हम लोग महाराष्ट्रीयन हैं.
<laughs> अभी टॅक्सी पकड के कहाँ जाए भाई?
आता इथं टॅक्सीला सुद्धा इथल्या इथं जायचं असेल ना, एका माणसाला 50 रुपये. इथल्या इथं सुद्धा जायचं असेल तर एवढं जास्त, बापरे. काय जसं काय पैसे आहेत का काय चिचूक आहेत काय? तर तुम्ही बोलताल की आता एवढे पैसे आहेत, रील्स तर हे ते, म्हणून काय आलं? पैसे पैसे आहेत भाई, सेव्हिंग करायला पाहिजे. माझे मोठे मोठे स्वप्न आहेत, काहीतरी काहीतरी घ्यायचंय मला, काहीतरी करायचंय आयुष्यात.
अच्छा.
हे तर काय शेंबडं.
आता आपण मग फक्त 200 मीटर आलो बरं गाडीनं, आम्हाला माहित नव्हतं. 50-50 रुपये घेतले त्यांनी. अरे बापरे.
मूर्ख, 50-50 रुपये, 150 रुपये दिले आई आहे ना मागाशी. बघितलं का त्या गाडीवाल्याला तिथल्या तिथं जायला?
तुला लय गाडीनं जायचं होतं ना? मी चालवत घेऊन जात होतो ना मी.
पाय दुखायला लागले. आम्ही एवढं तिरुपती ते तिरुमला पर्यंत चालत पायी आलोय, चालत. आणि ह्या मूर्खामुळं, हा बोलला की नाही का फुकट तिकीट आहेत हे ते, तर तिकिटामुळं पण काय नाही. तुम्हाला असं वाटतं, तिकिटामुळे गेले असं तसं, तसं काय नाही. तिकीट पण काढू शकलो असतो, पण एवढं त्यामध्ये आम्ही चालत जाऊन त्यामध्ये अजून दर्शनासाठी आम्हाला 15 तास वेटिंग करावी लागली. चुकीचंच आहे ना हे. मग चिडणार नाही तर काय करणार मी? नीट धर रे. अर्धे दुकानात बंद झालेत. बघूया, काय आवडलं तर घेऊया नक्कीच. आणि इथं तुम्हाला जर नाही का म्हणजे असं काय काय ना जसं लुंगी हे ते घ्यायचे असेल ना, तर तुम्ही इथे घेऊ शकता. व्हाईट साड्या पण आहेत, जरा कमी रेंजमध्ये पण आहे. 700-800 सांगतात ते, पण कमी रेटमध्ये करून देतात ते. नाहीतर तुम्ही काय लोक कसे असतात, हा 700-800 बोलले गेला लगेच घेणार. कमी करायचे मगच घ्यायचं.
बार्गेनिंग करायला शिका जरा.
कारण आपण महाराष्ट्रीयन आहे, एवढं लक्षात ठेवा, बार्गेनिंग करायचीच.
त्यांना 500 म्हणलं ना तर 150 पासून चालू करा, 150 पासून चालू करा.
300च म्हणा. हा, 150 पासून. हा मूर्ख आहे, ह्याचा ना काय ऐकू काय.
तुझा हात एवढा छोटा आहे, दोनची साईज लागते तुला, येतील का बँगल्स? हे बघू शकता. हे टकला कसा बघत होता बघितला का तुम्ही? अम्मा उधर रखो, जिधर से लिया ना उधर ही रखो. क्या हुआ अम्मा?
मुझे पसंद नहीं ऐसे ऐसे लोग, उधर रखो इधर रखो.
<laughs>
कस्टमरची काही किंमत नाही का?
जिथं नाही किंमत तिथं आम्ही ना थांबत.
आम्ही नाही थांबत.
हा बरोबर आहे. आता काय बघणार? तुला रबर घ्यायचं ना डोक्याला बांधायचं, इथं रबर काय भेटत नाही एवढं मार्केट.
सांगायचं पण रबर पाहिजे. बोल ना.
सर जी हेलो अन्ना, ओ हेयर रबर नो कहाँ पर मिलेगा? इधर तो नहीं मिल रहा रबर.
केसांना लावायचं क्लिप आहे, छान आहे ना हा? म्हणजे मागच्या साईडने असं मस्त.
हाँ मस्त है.
हा किंवा हा पण छान आहे, नॉर्मल असं छोटा. कितीला विचार बरं? ये कितने का है सर जी?
अन्ना this clip how many rupees? 100 rupees.
हे काय रबर नाही तर काय आहे? हे काय आहे?
हाँ है ना, ये रबर ही है ना? हाँ वही चाहिए.
हे आहेत पण लय महाग होतं. कितीला आहे विचार? म्हणजे फाकणार नाही तर काय होतं?
तर गाईस ते सिंगल रबर देत नव्हतं, ते 100 रुपयाला सेटच म्हणत होतं. तर काजलनं काही सेट घेतलेला नाहीये, कारण उगाच घेऊन काय उपयोग आहे त्याच्यामध्ये ते
तुम्ही जर माझ्या घरात बघितलं ना, एवढ्या अशी खंडीभर माझ्याकडे एवढी ज्वेलरी पडली आहे पुण्यामध्ये. पण आता इथे इमर्जन्सी काय नाही, त्यामुळे एखादं घ्यायचं तर त्याच्या तिथे एवढं 100 रुपये होतात त्याचे. मला ते क्लचर आवडलं रे, कसं वाटतं बघ ना.
छान आहे की.
आपल्या इकडे भेटणार पण नाही असं, माहिती का?
गाईस तर बघू शकता तुम्ही, असं भरपूर लांबपर्यंत मार्केट आहे, तुम्हाला काय पाहिजे ते सगळं भेटून जाईल.
टू व्हीलर वर यायला पाहिजे.
गाईज, इथं फक्त jewellery, South Indian jewellery, South Indian sari, परत धोती, तेवढंच नाही भेटणार, बाकी तर तुम्हाला काहीच भेटणार नाही. देवाचे फोटो बिटो ते हे असं.
हे डॉल पाहिजे का? डॉल बघ,
दे बरं डॉल घेऊन.
तिला घेऊन कशी जावे?
का तिला काय लई मोठी आहे का ती? मनात नसेल ना घेऊन द्यायचं, बळच बोलायचं काहीतरी.
जाऊ दे. हा, ही छान आहे, हे घेऊन देऊ का?
छोटे नाही पाहिजे मला, मोठे पाहिजे.
ती अनाबेला डॉल माहिती आहे का तुला? अनाबेला, तिच्या अंगात जर अनाबेला आली ना रात्रीची, परत अवघड होऊन जाईल.
नको बाबा नाही याला.
बघितली ना तू अनाबेला डॉल? हा गाईज, तुम्ही बघितली नसेल ना तर युट्यूबला सर्च करा अनाबेला.
मला बालाजी मधलं एवढं सगळं माहिती नाही की मी एकटी सुद्धा फिरू शकते रात्रीची सुद्धा. म्हणजे मला सगळे सगळे लोकेशन माहिती आहे. म्हणजे मी एवढी छोटी होते तेव्हापासून येते बालाजीला. असं काय नाही की तुम्ही बोलता की नाही व्हिडिओसाठी आली, आता ब्लॉग बनवला, हे बनवला, आम्हाला सांगायला लागली, तसं काय नाही. आम्ही आधीपासूनच होतो. आमची अख्खी फॅमिली किंवा आमच्या गावाकडचे सुद्धा लोक भरपूर जण येतात कंटिन्यू. काय लोक येतील इथं व्हिडिओ मध्ये सांगायला,
बर.
व्हिडिओसाठी येते, व्हिडिओसाठी देवाचं हे केलं ते केलं, जैसे जिसकी सोच.
अरे काही जण असतात, काही चांगले पण असतात ना.
काही जण असतात, मग मी त्यांनाच बोलले, जे चांगले असतात त्यांना नाही बोलले मी.
हो, आपण जे आपल्यासाठी चांगले लोक आहेत ना, चांगले कमेंट करतात, लाईक करतात, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतो. जे हे करतात त्यांच्यासाठी व्हिडिओ नाही बनवत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढे निघून जायचं. अरे आता कुठपर्यंत जाणार? शेवटपर्यंत जाणार काय? बस झालं ना आता बघायचं.
अरे यार, नेल पॉलिश नाही यार.
नेल पॉलिश नाही मिळणार इथे. इथे ब्युटी प्रोडक्ट गाईज तुम्हाला काय भेटणार नाहीत, त्यामुळे येताना आधीच घेऊन या कोणाला जर तुम्हाला काही ब्युटी प्रोडक्ट हवे असतील तर.
आता उद्या मी सकाळी लुक क्रिएट करणार आहे, जसं साऊथ इंडियन लुक क्रिएट करणार आहे, तसं तुम्ही कंटिन्यू बघा. मी दाखवलंच उद्याचा लुक, थोडासा बेसिक मेकअप आणि लुक क्रिएट करणार आहे, तर तुम्ही बघा. आणि त्याच्यानंतर मंदिराचं पण व्ह्यू घेऊ आपण सकाळी, संध्याकाळचं पण घेऊया, ते पण बघूया. आता वाजलेत कसे, किती वाजलेत आता? 12 वाजले असतील ना.
आता समथिंग 12च्या आसपास असतील.
हा जरा ब्लॉग चालू झाला की जरा जास्त इंग्लिश मारायला लागतो, कारण की जरा जरा समजू शकता, हे उडतं जरा डोक्याच्या बाहेर. पण माझं तसं काय नाही, जे आहे ते आहे. आपण महाराष्ट्रीयन, मराठीच बोलायचं. आता तुम्ही बोलता इंग्लिश येत नाही, आणि नाही येत बाबा, मराठीच येत. हे बघा माझी मम्मी, चार लोकांना बघत बघत यायला इकडे. अगं ये की इकडं, चल बोल त्यांना, बोल त्यांना, बोल लोक, बोल की काय म्हणा, लाईक करा आणि फॉलो करा. लाईक करा आणि फॉलो करा.
वर येईल बरं फर्स्ट का?
आता एवढं हलवलीस ती वर येणारच झालं. छान आहे का कसं? मस्त.
मिरिंडा आहे, मिरिंडा.
मिरिंडा आहे होय. याच्यावर फंटा लिहिलंय ना.
नाव दिलं असेल फंटा.
जाऊ दे, पे. 50 रुपयाला आहे, आपल्या इकडे कमीला भेटत असेल.
नाही, जास्त भेटत. तर गाईज, इथे तुम्हाला फ्री सेवा बसेस सुद्धा आहेत आणि आपण चपला चोरीला गेल्या माहिती का? माझी एवढी भारी चप्पल चोरीला हरवली.
दे. हे बघा, फ्री बस आहे त्या.
हे बघा, तिरुमलाची फ्री बसेस सेवा.
जायचं का?
कुठे गेली मम्मा?
आमची आपल्या तिघांच्या चपला चोरीला गेलेल्या आहेत. चोरीला नाहीत गेल्या, चोरीला गेलं कसं म्हणता येत त्याला?
आम्ही काढले चुकीच्या जागी चप्पल. त्यांना जाऊन विचारलं एकदा, त्यांना आपली भाषा कळत नाही, आपल्याला त्यांची भाषा कळत नाही. ते बोले, अम्मा फेक दिए चप्पल, अभी क्या बोलने का उनको, किधर फेक दे बोले तो ते म्हणतात की नाही का बाहेर फेकून दिले. आता बाहेर कुठं फेकून दिला, तर कुठं शोधायचं? त्यामुळे बिना चप्पलचं फिरायला लागतं आणि ते चप्पलचं पण कुठंच नाहीये जवळपास.
अम्मा, इधर कुछ नहीं मिलेगा.
बहुत अवघड आहे. आता तर मला पुण्याची आठवण यायला लागली इथं बसून.
चलो, पुणे जाने का है. संडे को बैठेंगे तो मंडे को पुणे पहुंचेंगे.
आई, चल.
Directly I will sit down.
द्यायचं का?
नो.
बरं झालं. हा म्हणला असतं तर 50 रुपये.
नको मला.
ए, ब्लॉगच्या नादात जाशील बाहेर.
कुठं जाणार आहे?
घाटात गेलं डायरेक्ट बाबा झटका. तर काय, तुम्ही बघू शकता, काही लोकांना रूम नाही भेटली तर ते इथंच विश्राम म्हणजे आराम करतायत. आम्ही तर घेतले रूम, कारण रूमसाठी पण लवकर प्रोसेस करावी लागते. दिवस जातो अख्खा प्रोसेस करण्यामध्ये रूमसाठी. तर चला बघूया.